आषाढी एकादशीनिमित्त शेळगी येथील श्री विठ्ठल मंदिरात स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली.
शेळगी परिसरातील मित्रनगर, शिवगंगानगर आणि मनीषनगर इथं आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये स्थायी समितीचे माजी सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात अनेक भाविक आषाढी एकादशीनिमित्त दर्शनासाठी आले होते. या प्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांनी आषाढी एकादशीनिमित्त श्री पांडुरंगापुढं यंदाच्या वर्षी भरपूर पाऊस येऊ दे, शेतकरी राजा सुखी होऊ दे आणि सर्वांचं जीवन सुखाचं हो अशी श्री विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
विठोबाचं अवतार म्हणजे या ठिकाणी श्रीकृष्णाचं रूप म्हणून त्यांना ओळखलं जातं, विष्णूचं रूप म्हणून देखील त्यांना ओळखलं जातो. असा विठ्ठलाचा आज एकादशीनिमित्त सर्व नागरिकांना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. प्रत्येकांना पंढरपूरला जाता येत नाही आहे, तरी देखील या ठिकाणी आमचे बुवा या मनीषनगरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये अतिशय उत्सवाने या ठिकाणी कीर्तन केला जातो, महाप्रसाद वाटप केला जातो आणि अनेक सद्भक्त या ठिकाणी येऊन विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन घेतला जातो. त्याचप्रमाणे मित्रनगरमध्ये देखील अतिशय उत्साहात विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर तिथंही आहे आणि सर्व सद्भक्त त्या ठिकाणी विठ्ठलाचे दर्शन घेतात. विठ्ठलाच्या चरणी मी नतमस्तक होऊन विठ्ठलाला एक साकडं घालतो की पाऊस व्यवस्थित झाला पाहिजे. पाऊस प्रत्येक शेतकऱ्याला देखील पाऊस झाल्यावर त्या ठिकाणी पीक चांगलं येतो आणि सर्वांना आणि विशेष म्हणजे युवकांच्या हाताला रोजगार मिळावं असं विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा आषाढी एकादशी निमित्त सर्वांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो.
या प्रसंगी महालिंगप्पा परमशेट्टी, प्रकाश हत्ती, शिवाजी पोद्दार, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, सुनील धुळे, अभिषेक स्वामी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.